बावीस मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती अहिल्यानगर, आवक एकशे सात क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंच्याहत्तर. बाजार समिती पुणे, आवक एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे, कमाल दर आठ हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे. बाजार समिती माजलगाव, आवक दोनशे चोवीस क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे, कमाल दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार सॉरी पाच हजार शंभर. बाजार समिती सिल्लोड, आवक चार क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर, कमाल दर पाच हजार शंभर, तसेच सर्वसाधारण दर देखील पाच हजार शंभर. तसेच बाजार समिती गंगापूर, आवक बारा क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण दर पाच हजार पंच्याहत्तर. बाजार समिती लास लासलगाव निफाड, आवक एक क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे नव्याण्णव, कमाल दर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे नव्याण्णव. बाजार समिती बीड, आवक एकशे सात क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे, कमाल दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण दर पाच हजार तेरा. तसेच बाजार समिती अकोला, आवक दोन हजार आठशे तेरा क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे, कमाल दर पाच हजार चारशे वीस, सर्वसाधारण दर पाच हजार पंच्याहत्तर. तसेच बाजार समिती अमरावती, आवक चार हजार एकशे सत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास. तसेच बाजार समिती गेवराई, आवक एकशे सतरा क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर, कमाल दर पाच हजार एकशे तेवीस क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास क्विंटल. तसेच बाजार समिती अंबड वडीगोद्री, आवक तेहतीस क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे पन्नास, कमाल दर पाच हजार दोनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, दररोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.